जसा फुलांचा गुच्छ उमलावा आणि त्या मोहरूपी अंधकार दूर करण्यासाठी उगवलेला हा आनंदरूपी प्रकाश, आनंदरूपी चंद्रप्रकाश, त्या यादवकुळी तिलक, ज्या यादव कुळाचा तिलक आहे कोण? तो भगवान गोपालकृष्ण महाराज. त्या गोपालकृष्ण महाराजच्या श्रीचरणी नमस्कार करतो, वंदन करतो. चैतन्याची आळा कैवल्य द्रुमू कौमेला, तो चंपे गौरू अभिवंदिला श्री चक्रधरू. चैतन्य मायेच्या अव्यक्त स्वरूपी आळ्यामध्ये उगवलेल्या कैवल्यरूपी वृक्ष असणारा चंपेगौर, जसा चाफ्याचा पिवळसर असणारा रंग, अशा स्वामी श्री चक्रधर महाराजांना मी सर्व भावी नमस्कार करतो, वंदन करतो. पडेल या संसाराची अडणी, जो पूर्वी ब्रह्मविद्येचे तवनी, तो आचार्या शिरोमणी नमीन नागार्जुनू. संसार रूपी संकटामध्ये जखडलेल्या अज्ञान व्याधीग्रस्त असणाऱ्या जीवाला ब्रह्मविद्येचे शक्ती प्रदान करणारा, ब्रह्मविद्येच्या रूपाने त्याच्यामधला अंधकार दूर करून त्याला प्रकाशमय करणारा या मानव पंथाचे अध्याचार्य नागदेवाचार्यांना, ज्यांनी माझा मधला अंधकार दूर करून मला प्रकाशमय केलं, अशा गुरुस्वरूपाला मी नमस्कार करतो, वंदन करतो. हे भास्कर भट्ट बोरीकर, तसं पाहिलं तर त्यांचा अल्पसा परिचय या ठिकाणी दिला गेला पाहिजे. भास्कर भट्ट बोरीकर तसे बोरीचे, जिल्हा परभणी, ज्या बोरीला आचार्य प्रवर 108 कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरण कल्लूरकर बाबा असे अनेक अधिकरण मंडळी त्या ठिकाणी वास्तव्याला राहिली. ते भास्कर भट्टांचे बोरी, त्या बोरीचा आमच्या भास्कर भट्टांचा जन्म. तसे ते वैष्णवपंथी.
परंतु विद्वान, हुशार, कुशाग्र बुद्धीचे स्वामींच्या जाण्याच्या नंतर आमच्या नागदेवाचार्यांची अवस्था अत्यंत वाईट. स्वामींच्या जाण्याचा विरह त्यांना सहन झाला नाही आणि त्या विरहाने ते माझा चक्र धरू द्या, माझा चक्र धरू द्या असं म्हणत भानखेडीच्या अरण्यामध्ये जाऊन ते बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले आहेत. इकडं आचार्यांवर सर्व धुरा सोपवलेली होती स्वामींनी. आचार्यांवर सगळं सोपवून स्वामी उत्तरापंथाला निघून गेलेले होते. परंतु ज्या स्तंभावर ही इमारत उभी केलेली होती तो स्तंभच उन्मळून पडलेला होता आणि म्हणून ती त्यावर उभी असणारी ही इमारत सुद्धा अस्ताव्यस्त झालेली होती. तिचे सगळे आधार निघून गेलेले होते. आचार्यांची अवस्था पाहून असं वाटत नव्हतं की आता आचार्य पूर्व आयुष्यात पूर्वजीवनामध्ये येऊ शकतात, परंतु त्यांच्या पाठीमाग भक्कम असणारी शक्ती, भक्कम असणारी ताकद म्हणजे महादाईसा. अत्यंत हुशार, कुशाग्र, स्वामींचा मनोधर्म असणारी ही विदुषी, पुरुषार्थ असणारी ही विदुषी. त्यावेळेला आचार्यांचा शोध घेत घेत खऱ्या अर्थाने रिद्धपूरचे आमचे निर्गुण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू बाबांच्या सांभाळी घातलेला हा सर्व परिवार. परंतु श्री प्रभू बाबापर्यंत जाण्याच्या अगोदरच आचार्य इकडंच भरकटत राहिले, बेशुद्ध, सगळे देहभान विसरलेले होते. त्यांना फक्त आणि फक्त श्री चक्रधर पाहिजे होता आणि तो श्री चक्रधर तर सोडून गेलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये ते जंगलामध्ये जाऊन बेशुद्ध पडलेले आहेत. इकडं सगळा परिवार त्यांची शोधाशोध करतोय. त्यामध्ये आमची महादाईसा श्री प्रभुबाबांकडे गेलेली आहे. नमस्कार केला, दंडवत प्रणाम केला, श्रीचरणावर नतमस्तक झाली, डोळ्यामधून घळघळ अश्रू वाहत आहेत.
महादाईशीची अवस्थाही खूप वाईट झालेली होती. ज्याच्या आधाराने मला राहायचं, ज्याच्या आधाराने आम्हाला देवाने ज्याच्यावर सोपवलं होतं, तोच निघून गेलेला आहे. त्यानेही सोडलं, आता देवानेही सोडलं. देवाच्या नंतर असणारा गुरु, त्या गुरुनेही सोडलं. आता राहायचं कसं आपण? आणि म्हणून श्री बाबांकडे गेलेली आहे. बाबा, नागदेवाचार्य कुणास? तेव्हा आमचे श्री प्रभू बाबा म्हणतात, जाय म्हणजे भानखेडी अशी जाय, भानखेड्याला जाय, भानखेड्याला तुझा आचार्य तुला भेटल. जीवात जीवाला सगळे आशा किरण संपवली होती, अगदी मावळलेली होती. आणि त्या क्षणाला ती सर्व आशा किरण प्रज्वलित झाली आणि महादाईसा तेवढ्याच लगबगीनं आमच्या श्रीप्रभू बाबांची आज्ञा घेऊन निघालेली आहे. रिद्धपुराचा आणि भानखेडीचा 70 किलोमीटरचा अंतर. कशी कशी त्या भानखेड्याचा डोंगरापर्यंत पोहोचलेली आहे. समोर भला मोठा डोंगर दिसला, दाट झाडी दिसली, किर्र असा आवाज सुरू आहे. कुणीकडून प्रवेश करावा या जंगलामध्ये समजत नव्हतं. अशा अवस्थेत त्या सर्वज्ञांचं चिंतन चालू आहे, त्या ईश्वराचं नामस्मरण चालू आहे. निवृत्तीच्या मार्गाने चालायचं ना, म्हणून निवृत्तीचा मार्ग हा एवढा सोपा नाही, अत्यंत.